Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुका जशा जवळ येतील तसे नेत्यांचे आणि उमेदवारी मागितलेल्यांचे टेन्शन दिवसेंदिवस वाढत आहे. मलाच उमेदवारी मिळावी म्हणून अनेकांनी आपले प्रभाग सोडून दुसऱ्या प्रभागात आक्रमण केलेले पाहायला मिळत आहे. बाबर गटापेक्षा पाटील गटातील नेत्यांची डोकेदुखी वाढली असून रोज एक जण स्वतःला एका प्रभागातून जाहीर करीत आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये सुरुवातीपासून हक्काचा आणि निवडून येणारा प्रभाग म्हणून युवा नेते विनोद पाटील यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्या विरोधात बाबर गटाकडून रोज एका नव्या उमेदवाराची चर्चा होत आहे. त्यामुळे इथं उमेदवारी फायनलची मुदत संपल्यावरच विनोद पाटील विरुद्ध कोण हे समजणार आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून संजय काका सपकाळ तर सौ अंबिका बाबी हजारे यांनाच उमेदवारी मिळाली तरच ताकदीने काम करू असा पवित्रा या प्रभागातील पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. इथं या दोघांचीही मोठी ताकद आहे. पाटील गटाकडून अजित गायकवाड प्रभाग क्रमांक 9 मधून लढण्याचे जवळजवळ निश्चित झाले आहे. त्यांच्या विरोधात युवा नेते अमोल बाबर किंवा अमर शितोळे रिंगणात उतरू शकतात. प्रभाग क्रमांक 7 मधून माधव रोकडे, धावीर बापू शितोळे, ओम टकले इच्छुक असून माधव रोकडे हे स्थानिक उमेदवार व सर्वसामान्यांच्या संपर्कात असणारे उमेदवार म्हणून या प्रभागातील जनता त्यांनाच उमेदवारी दिली तर ताकदीने काम करू अशा चर्चा करीत आहेत. तर त्यांच्या विरोधात बाबर गटाकडून रोहित पाटील, श्रीधर जाधव हे इच्छुक असून अजून कुणीही बाबर गटाकडून मैदानात उतरवला जाऊ शकतो. प्रभाग क्रमांक 10 मधून पाटील गटाचे ताकदवर उमेदवार सचिन तात्या शितोळे मैदानात उतरणार असून त्यांच्या विरोधात बाबर गटाकडून बाबर गटाचे कट्टर समर्थक विनोद गुळवणी यांचे नाव पुढे येत आहे. युवा नेते गौरव बाबा गुळवणी यांचे सामाजिक काम ही मोठे आहे, त्यामुळे त्यांच्याही नावाची चर्चा होत आहे. बाबर गटापेक्षा उमेदवारी फायनल करण्याचे अवघड काम पाटील गटाला करावे लागत आहे.
नेत्यांचे कान भरणाऱ्या कार्यकर्त्यांचीही मोठी चर्चा होत आहे. त्यामुळे नेत्यांना अत्यंत जबाबदारीने पावले उचलावी लागणार आहेत. नाराजांना विरुद्ध बाजूकडून आमिषे दाखवले जात असल्याचीही चर्चा होत आहेत. नगराध्यक्षपदासाठी अनिल म बाबर यांनी काम सुरू केले आहे, तर युवा नेते प्रताप सुतार यांनीही नगराध्यक्ष पदाची मागणी केली असून आणखी काही जण लवकरच नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरण्याच्या चर्चा होत आहेत. युवा नेते पंकज दबडे आणि ॲडव्होकेट बाबा सुमुळी यांनी स्वतंत्र लढण्याचे संकेत दिल्याने मोठी उलथापालथ होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.